सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण वेगळ्या वळणावर या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण करून अत्यंत हलाहल करून त्यांचा खून करण्यात आला, रस्त्याच्या कडेला टाकण्यात आला आणि त्यानंतर राज्यभर एक वेगळी संतापाची लाट या ठिकाणी उसळली. सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोक रस्त्यावर उतरले आणि राज्यामध्ये अशा प्रकारचे उग्र स्वरूपाचे आंदोलन, तीव्र स्वरूपाचे आंदोलनं करण्यात आली. मात्र या प्रकरणातील एक आरोपी सध्या फरार आहे. कृष्णा आंधळे याला अद्यापही अटक करण्यात आलेलं नाही. याशिवाय वाल्मिक कराडची जी बी टीम आहे, सुदर्शन घुलेची जी बी टीम आहे, त्या बी टीमवर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. आणि तसेच सुरेश धस आणि dhananjay munde यांची एक रहस्यमय भेट झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी अजित पवारांनी dhananjay munde यांचा राजीनामा न घेता त्यांना एक प्रकारचं प्रमोशन दिलेलं आहे, मानाचं पान दिलेलं आहे आणि अभयसुद्धा दिलेलं आहे. तर ह्या गंभीर घटना असं म्हणता येईल, कारण कोण कोणाची भेट घ्यायची, कशी घ्यायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी आजारी असेल तर कोणीही भेटायला जाऊ शकतं. मात्र सुरेश धसांनी ज्या पद्धतीनं गेल्या दोन महिन्यामध्ये आरोपांच्या फैरी किंवा एक प्रकारची राळ उठवली होती, या प्रकरणावर रान उठवलं होतं, तर त्यांनी अशा प्रकारची गोपनीय भेट घेणं, एक एक तर हे दोन दिवसापूर्वी आणि पंधरा दिवसापूर्वी अशा दोन भेटी होणं हे थोडंसं संशयाचं जाळं निर्माण करणारं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण अनेक सामान्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की सुरेश धस आणि dhananjay munde माझ्यासोबत साडेचार तास आम्ही एकत्र होतो, त्यांच्यात मतभेद आहेत परंतु मनभेद नाहीत आणि काही काळानं ते मतभेदसुद्धा दूर होतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ज्या धसांनी हे प्रकरण लावून धरलं होतं तर ते विधानसभेत त्यांनी ज्या तीव्रतेनं प्रश्न मांडला होता, पोटतिडकीनं प्रश्न मांडला होता, अक्षरशः विधानसभेमध्ये प्रत्येकाच्या डोळ्याला धारा लागतील अशा प्रकारचं वातावरण त्यांनी निर्माण केलं होतं. जनाक्रोश मूकमोर्चामध्ये राज्यभर त्यांनी मोठमोठे स्फोटक विधानं केली होती. एवढंच नाही तर dhananjay मुंडेची अनेक प्रकरणं त्यांनी बाहेर आणले होते. परळीतील राख उचलण्याचं प्रकरण असेल, पीक विम्यातील घोटाळा असेल, तिथली शस्त्र परवाने असतील, वाल्मिक कराडला मिळालेलं संरक्षण कोणाच्या आदा कोणाच्या शिफारसीवरून मिळालेलं असेल, खंडण्यासाठी ज्या बैठका झाल्या त्या dhananjay munde यांच्या शासकीय बंगल्यावर कशा झाल्या, हार्वेस्टर घोटाळा कसा आहे, त्यात धनंजय मुंडेचा वाल्मिक कराडचा सहभाग किती आणि कसा आहे? जिल्हा नियोजन समितीचा निधी वाटपामध्ये जी अनियमितता आहे त्याचे कागदोपत्री पुरावे असतील, याशिवाय बोगस कामे करून बिलं कशी उचलली, अशा अनेक प्रकरणांना या ठिकाणी सुरेश धसांनी वाचा फोडली. मात्र पंधरा दिवसापूर्वी अशी काय घटना घडली की बावनकुळेच्या घरी dhananjay munde आणि सुरेश धस एकत्र आले? कारण धसावर लोकांनी विश्वास टाकला होता की या प्रकरणाला ते छडा लावतील, परंतु त्यांनी ही भेट घेतली की कोणी भेट भेट घ्यायला लावली? यामागचा गंगाधर कोण आहे? कारण तो शक्तिमान असला पाहिजे. यामागे बावनकुळे आहेत की देवेंद्र फडणवीस आहेत की आणखी कोण आहे? कारण धसांनी आष्टीच्या सभेत सांगितलं की त्यांनी फिल्मी डायलॉग बोलले बोलून दाखवले की मेरे पास फडणवीस आहे, म्हणजे अशा प्रकारचे डायलॉग बोलून दाखवले. मग आता नेमकं पाणी कुठं मुरतंय हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. धसांनी ही जी भेट घेतली त्यावर जरांगे पाटलांनी तीव्र आक्षेप घेतलेला आहे. तुम्ही गद्दाराच्या पंक्तीत जाऊन बसला असंही म्हटलेलं आहे. अंजलीताई दमानी यांना यांनी सुद्धा सांगितलं होतं की मी त्यांच्या मोर्चात यासाठी सामील सामील झाले नाही की सुरेश धस केव्हाही पलटी मारतील अशी मला शाश्वती होती असंही त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा अशा प्रकारची त्यांची टीका केलेली आहे की असे अशी साडेचार तास भेट झाली म्हणजे काय झालं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे या भेटीत आणखी काहीतरी घडलं असं निश्चित त्यांनी म्हटलेलं आहे. आणि सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की ते आजारी असल्यामुळे मी भेटलो होतो आणि मला अगोदर बावनकुळे साहेबांनी जेवायला बोलवलं आणि नंतर तिथं dhananjay munde आले, ते मला येणार हे माहीत नव्हतं असं म्हटलेलं आहे. आता येणारा काळच सांगेल की नेमकं काय आहे, कारण या प्रकरणावर आत्ताच डायरेक्ट ठाम मत व्यक्त करणंही योग्य नाही. मात्र एक मात्र निश्चित आहे की कुठंतरी काहीतरी पाणी मुरत आहे. आता काय आहे हे येणारा काळच सांगेल, परंतु यामध्ये काहीतरी गंभीर आहे. तर दुसरी बाब अशी आहे की वाल्मिक कराडची बी टीम ही आम्हाला धमकावत आहे, त्यांना अद्याप अटक केली नाही अशा प्रकारची मागणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. आणि आरोपींना मदत करणारे म्हणजे आरोपी आरोपींना ज्यावेळेस कोर्टामध्ये सादर केलं जातं तर कोर्टाच्या बाहेर लोक येतात तिथं, याशिवाय कोठडीत पण जातात पोलीस, त्यांना भेटायला जातात, ते मोकाट आहेत, ते कोणाचे कार्यकर्ते आहेत, ते हे शोधले पाहिजेत. आणि निर्दोष लोकांवर कारवाई करा असं आम्ही कधी म्हणालो नाही, म्हणणार नाही, परंतु ज्यांचा दोष आहे ते आम्ही पुराव्यानिशी सांगतोय. आरोपीला सोडवायला गेलेला म्हणजे संतोष देशमुखांची पाठलाग करणारी दुसरी गाडी जी होती ती गाडी घरी सोडणारा बालाजी तांदळे असेल, हाच तांदळे त्या ठिकाणी वाल्मिक कराडला सी I C I डीच्या कोठडीमध्ये जाऊन भेटला होता आणि तिथं त्यांनी धनंजय देशमुखाला धमकी दिलेली होती. याशिवाय दुसरा एक आहे संजय केदार. तर या केदारामार्फतच संतोष देशमुखांना निरोप मिळाला होता की तुम्ही शांत बसा, तुम्ही पुढं काही करू नका. तर सहा डिसेंबर, नऊ डिसेंबर आणि बारा डिसेंबरला या संजय केदारच्या फोनवर आरोपींचे फोन आलेले आहेत असं सुद्धा या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी सांगितलेलं आहे. तर डॉक्टर वायबसे, किल्ले धारूरचा हा जो डॉ डॉक्टर वायबसे आहे यांनी फोनपेवर आरोपींना पैसे पाठवलेले आहेत, आरोपींना मदत केलेली आहे आणि तो पंधरा दिवस गायब होता, त्याची चौकशी केली आणि त्याला सोडून दिलं. एवढंच नाही तर मोठी गाडी घेऊन तो वाल्मिक कराडला सी I D ऑफिसला सोडणारा शिवलिंग मोराळे असेल, कारण त्याच्या पत्नीच्या नावावरती गाडी जरी असली तर त्याची ती गाडी आहे आणि त्याची गाडी म्हणजे एकतीस डिसेंबरला हा वाल्मिक कराड सरेंडर झाला तर तीस डिसेंबरच्या रात्री मांजर सुंब्यावरून पुण्याच्या दिशेनं वाल्मिक कराडचा जो ताफा गेला त्या ताफ्यातही गाडी होती. म्हणजे असे लोक जर हे बाहेर असतील तर मग हेही पुरावे नष्ट करतील, कारण ही बी टीम आहे, या बी टीमवर ॲक्शन कधी घेणार? आणि असे यानंतरही आणखी काही लोक आहेत की त्यांच्यावरही कारवाई कधी होणार, अशा प्रकारचं या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय dhananjay munde यांचा या प्रकरणात प्रत्यक्ष सहभाग नसला तरी अप्रत्यक्ष त्यांच्या जवळचे लोक या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड असतील, विष्णू चाटे असेल, हे dhananjay munde यांच्या अत्यंत जवळचे लोक आहेत. कारण dhananjay munde यांनी ते मान्य केलेलं आहे की ते माझ्या जवळचे आहेत तर आहेत, नाकारायचं काय, ते माझे सहकारी आहेत असं म्हटलेलं आहे. आणि एवढंच नाही तर पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे द भगवानगडाच्या दसरा मेळाव्यात की dhananjay munde यांचं ज्यांच्याशिवाय पान हलत नाही ते वाल्मिक कराड. मग अशा वेळेस त्यांनी नैतिकतेच्या आधारावर मंत्रिमंडळातून बाहेर राहणं आवश्यक होतं, मात्र असं रा केलं नाही. आणि अजित पवार म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी, मुख्यमंत्री म्हणतात तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे. म्हणजे इथं असा प्रश्न आहे की कोणी कारवाई करावी आणि अनेक पुरावे आहेत. अंजलीताई दमाणी यांनी तर अनेक प्रकरणं त्यांची पुराव्यानिशी बाहेर काढले, पण पक्ष का पाठीशी घालत आहे माहीत नाही. उलट पक्षानं पक्षाची जी कोर कमिटी आता स्थापन केली आहे मंत्र्याचा को सात सदस्यीय, तर त्यामध्ये स्वतः अजित पवार असेल, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असेल, छगन भुजबळ असेल, तर या महत्त्वाच्या समितीमध्ये dhananjay mundeना स्थान दिलेलं आहे. म्हणजे अजित पवारांनी एक प्रकारची कौतुकाची थाप धनंजय मुंडेच्या पाठीशी दिली, त्यांना अभय दिलेला आहे, जोपर्यंत त्यांच्यावर आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत कारवाई केली आहे. आता dhananjay munde आरोपीच नाही तर त्यांचे आरोप सिद्ध होण्याचा प्रश्नच येत नाही ना. मग त्यांचे आरोप दुसऱ्या प्रकारात, त्यांच्यावर होणारे आरोप दुसऱ्या प्रकारचे असतील, मग ते बोगस बिलवीचं उचलण्याचे असतील किंवा डी पी डी सीच्या निधीत अनियमितता असेल, क कृषी साहित्य डी बी टी टाळून कृषी साहित्याची खरेदी असेल, ते ते आरोप असतील. परंतु या प्रकरणात त्यांच्यावर डायरेक्ट आरोपच नाहीत ना. म्हणजे हे एक प्रकारे गौड बंगाल आहे.